रिसोड येथे तालुका शेतकरी आत्मबल प्रशिक्षणाचे आयोजन. रिसोड येथील तहसील कार्यालय शेतकरी आत्महत्या मुक्त वाशिम जिल्हा अभियान अंतर्गत रिसोड तालुका शेतकरी आत्मबल प्रशिक्षणाचं आयोजन दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सोमवारला सकाळी अकरा ते पाच या वेळेत करण्यात आले असून याचे उद्घाटन वाशिम जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यश यांच्या हस्ते होणार असून यावेळी उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रशिक्षणाचं आयोजन सहा सत्रात केले असून सकाळी साडेदहा ते अकरा जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम येथील मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर श्वेता मोरवाल शेतकरी आणि आत्मबल उन्नती या विषयावर, तर सकाळी अकरा ते पावणे बारा शेती उत्पादन खर्च कमी करणे या विषयावर जैविक शेती प्रशिक्षक संजय मांडवगडे, सकाळी पावणे बारा ते साडेबारा पीक पद्धती या विषयावर तालुका कृषी अधिकारी मदन तावरे, दुपारी पावणे एक ते सव्वा एक वाजेपर्यंत पीक कर्ज व्याजमाफी आणि पुनर्गठन योजना या विषयावर स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय अधिकारी राहुल बारापात्रे, दुपारी सव्वा एक ते दोन यावेळी शेती संबंधी कौशल्य विकास संदर्भात जिल्हा कौशल्य विकास अधिकारी श्रीमती सीमा खिरोडकर, तर दुपारी दोन ते अडीच या वेळात बालविवाह प्रतिबंधक उपाययोजना या विषयावर कायदा तथा परिवीक्षा अधिकारी जिन्साजी चौधरी हे मार्गदर्शन करणार आहेत. तरी रिसोड शहरासह तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य नागरिकांनी या शेतकरी आत्मबल प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन रिसोड तहसीलच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलं आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.